हाय नमस्कार मित्रांनो, तर आज तुमचा भाई निघाला आहे फिरायला आणि ते पण आपल्या मित्रांसोबत. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो आपला एन्जॉय. आणि आम्ही चौघात चाललो आहे. अचानक आमचा प्लॅन ठरला आहे, बाकीच्या आमच्या मित्रांना किंवा आमच्या मैत्रिणींना कुणालाही माहीत नाही. आता जेव्हा त्यांना कळेल, ह्या ब्लॉग बघतील किंवा आमचा स्नॅप बघतील, तेव्हा सगळे विचारणार आहेत आम्हाला आणि आम्ही त्यांना सोडून चाललो आहे. बाय बाय, कंटिन्यू करा, तुम्हाला मजा येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या रोड ट्रिपला सुरू केले. हे बघू शकता जुळवे दोन कपल्स आणि आम्ही. तर आता चाललोय आम्ही, तर खूप मजा येणार आहे आणि तुम्ही आमचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा आणि कंटिन्यू राहा. चला भेटू मग. तर आम्हाला आता सकाळ सकाळी भेटलं आपला डॉगेश बाय. कसा आहे डॉगेश बाय? आणि आता आम्ही आलोय नाश्ता करायला. आता नाश्ता घेतोय, नाश्ता करून निघायचं. नाश्ता घ्या रे पोरांनो. तर आम्ही घेतले इडली, पोहे. पोहे. विनायक, तू काय घेतले? काय घेतलीस?
तुला काय दिसतंय?
काय इडली?
वडा.
कशाला इडली वडा?
कॉमेडी.
कॉमेडी जुळे.
विनायक, काय गार लागतंय? हे बघ स्माईल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा निसर्ग, हा आहे ताम्हिणी घाटामधील व्ह्यू. तर तुम्ही तर बघितलाच असेल आणि तुम्हाला तर माहिती आहे ताम्हिणी घाटचा विषय कसा आहे. खूप छान आहे आणि खूप वातावरण मस्त होतं, पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे खूप मजा येत होती आणि एवढी शांतता होती ना, त्यामुळे मन एकदम प्रसन्न झालं होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे झाडे आहेत आणि हे जर असंच आपलं महाराष्ट्रामध्ये टिकून राहिलं तर आपलं महाराष्ट्र किती छान असेल अजून. त्यामुळे प्रत्येकाने एक तरी झाड लावाच. आणि त्याच बघू शकता लोक ढगात जायचा विचार करतात, आम्ही ढगांच्या वर होतो, त्यामुळे आम्हाला खूप भारी वाटत होतं. आणि बघू शकता पूर्ण ढग किती छान असं सुंदर आहे. आणि हे फक्त आपल्याला महाराष्ट्र.
वा वा, क्या बात, क्या बात.
हे काय? Once more, once more, once more.
काय Come on, come on, once more, come on.
Once more. ये चल.
अरे दगड हुडकाय आलाय इकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आणि हे तुम्ही आता बघू शकता आपल्या पाठीमागे काय हा विशाल महासागर आणि आपले जोडीदार आता मस्त आता एन्जॉय करणार.
गणपती ठीक आहे तो धुना.
आणि आज का दिवस आहे आपल्याकडे, आताशी आम्ही पोचलोय आणि बघू शकता मस्त सुंदर वातावरण, शांती, मस्त मनाला शांती भेटले शांत वातावरण मध्ये.
आहे का नाही? जा ना धुवून आणि इथनं काय
आता खूप मजा करणार आहे आणि तुम्ही ते मजा बघा.
नाही काय होईल.
हे बघा मित्रांनो, आता आम्हाला इथं बीचवर गणपती बाप्पा सापडलेत. नीट दाखव ना. सेम हे बघा, पूर्ण सोंडात पूर्ण गणपती. आणि वा वैभव, दोन घेऊन या. विनायक, तुम्ही कोणत्या शोधात आहात?
मला
काय सापडलंय? तुलाच सापडलंय का? तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया बाप्पांना. माझ्या हा गो. आता काय दिसलं का नाही मला नाही माहिती. यार तुमचे चप्पल कुठं आहेत? मी एकटा घालून. ए बघू विनायक, बाप्पा वॉश झालेले आहेत. आणि हे बघा युनिक युनिक काय काय. आणि हे आपले बाप्पा विनायकनं शोधले बीचवर.
कलेक्शन आहे एक कमीत कमी 1 करोड विकणार.
किती?
कमीत कमी एक एक 8 करोड रुपयाचा खाऊ.
वा वा. हे बघा, ए बाळा पाणी आलंय. हा वैभव, शायरी होऊन जाऊ दे. हा
काय
शायरी, समुद्रावर एक महासागरावर शायरी.
नाही, मला मी शायर
आम्ही चौघ,
आल्या आल्या लाटा.
नाही.
वैभव, विनायक आणि आतिश.
नाही नाही, ते फक्त हेच आहे, काय म्हणते त्याला, फक्त चुटकुला आहे एक, मजेशीर जोक आहे.
काय हा का? पण तो आपण घेऊ शकत नाही. आपला ब्लॉग हे फॅमिली आणि लहान मुलं बघतात, त्यामुळं आपण नाही घेऊ शकत. आणि बघा रितेशला आमच्या फॅमिलीकडून फोन आलेला आहे.
विनायक दगड हुके
आणि विनायकला आमच्या एकच काम लागले, फक्त <laughs> बीचवरचे सगळे दगड गोळा करायचे.
हुडके.
आणि तो तोच करतोय, फक्त दगड गोळा करतोय. काही समजत नाही. वैभव, तुला काय बोलायचं ह्याच्यावर, फक्त याला सांग.
मला काय नाही ओळखायचं, त्याने एकच टार्गेट ठेवले, आता दगड व्यवस्थित सगळी वेगवेगळ्या प्रकारची गोळा करायची आणि कलेक्शन करून विकायची, एवढंच.
हा, मला म्हणला मी आता 1 करोडला विकणार आहे. तुला वाटतं ही दगड?
नाही नाही, 7 करोडचा दावा केलाय ते ना आता.
हा
बघू, म्हणजे अजून काय वाटतंय, म्हणजे तसं थोडंफार आहे जरा कॅपॅसिटी आहे.
बघू आता शोधात तर आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तो किती शोधात आहे बघा. विनायक कुठे आहे? इकडे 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 बघ.
किती झाली तुझं डील? किती झालं आतापर्यंत?
कमीत कमी 8 करोड रुपये.
8 करोडचं. वा वा, मस्त रे. चला मग मित्रांनो, असंच कंटिन्यू राहा, अजून खूप मजा येणार आहे. चला, एक एक आम्ही प्रत्येकजण गोळाफेक करणार आहे.
कानाच्या मागे आणायचं हात, कानाच्या मागे आणायचं हात.
चला हा, 3 2 1 गो. हा सेकंड रितेशचा राऊंड आहे आणि वैभवच्या मागे राहिला. आता विनायकचा राऊंड. 3 2 1 गो. रितेशच्या मागे पडलाय.
अशा तऱ्हेने समुद्राच्या लाटेने तो आमचा सर्कल लागलेला विजलेला आहे, सॉरी विजलेला म्हणतोय, मुजलेला आहे. तर बघूया मी अशा तऱ्हेने खूप जास्त कमॉन ए अशा तरी स्वतः स्वतः ब्लॉगर माणूस डिस्क्वालिफाय झाल्याबद्दल आपल्याला कसं वाटतंय? डिस्क्वालिफाय झाल्याबद्दल आपल्याला कसं वाटतंय? खुरुस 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 खुरुस.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतोय बघा, मॅगी आणि ऑमलेट पाव. आणि विनायकला बघा, विनायकडे उडास. आणि काय झालं तुला? याची चावी फिरवा कोणीतरी. होय, वैभव. आणि भावानं गरमी खूप आहे इथं, खूप म्हणजे खूप गरमी आहे. ते चला, नाश्ता आलाय, नाश्ता करून घ्या.
चला.
या पुष्पा, या इकडं, या इकडं, चले.
तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आता फिश खातोय. हा पॉपलेट थाळी आहे. तर वैभवनं एक पॉपलेट घेतलाय आणि रितेश आणि विनायकनं सुरमई घेतले. हे बघू शकता सुरमई. आम्ही आता मस्त जेवतोय. आणि तुम्हाला तर माहीत आहे की कोकणमध्ये आल्यावर चिकन मटनला काय व्हॅल्यू नाही आहे, तिथं फक्त फिशला व्हॅल्यू आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा कोण कोण कोकणमध्ये येऊन चिकन मटन खाता या नाही, कमेंट करा फक्त. आणि हे बघा कोकणची स्पेशल सोलकढी. तर मित्रांनो, आम्ही बीचवर खूप एन्जॉय केला आणि समुद्रामध्ये खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आणि पाणी असल्यामुळं आम्ही फोन काही घेऊन गेलो नाही शकलो आणि तुम्हाला ते व्हिडिओ नाही दाखवू शकलो. आणि आम्ही रितेश आणि विनायकला पूर्ण रेतीमध्ये गाडलं होतं आणि ते तर खूप असं डोक्याच्या वरचं काम होतं. ते तुम्हाला दाखवलं असतं तुम्ही येडं झाला असता, पण ते आम्ही फोन नाही नेला म्हणून झालं. आणि त्यानंतर एवढा कंटाळा आलता, येऊन झोपलो आणि आत्ता जेवलो बघा मस्त. तुम्हाला तर माहीत आहे कोकण आणि मालवणमध्ये आल्यावर आपण काय खाणार, चिकन मटन तर खाणारच नाही. फिश मस्तपैकी सुरमई आणि पापलेट खाल्लाय, मस्त झोप पण झाली, जेवलोय आता फुल, आता झोपणार. आता आपण भेटू उद्याच्याला, उद्याला आपल्याला जायचं आहे पुण्याला, तर उद्या आपण भेटू. बाय, टेक केअर, कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय पुण्याला जायला आणि आता आवरून निघालोय पुण्याला आणि आमची ट्रिप संपते इथं आणि खूप एन्जॉय केला. आता काहीतरी खाऊन आम्ही चाललोय पुण्याला आणि आपण इथंच ब्लॉग एंड करू. कसा वाटला ब्लॉग आणि कशी वाटली आमची मज्जा ते सांगा कमेंटमध्ये. आणि आता आम्ही नाश्ता करतो, जाणार आम्ही. आला नाश्ता, आता नाश्ता. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.